नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. हे अपडेट खूप धक्कादायक आहे. यामुळे तुमची योजना ही बंद होण्याची शक्यता आहे. हे अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा माता भगिनींनो, सरकारकडून दरमहा काढले जाते 4000 कोटीचे कर्ज, तिजोरीतील खटखटामुळे थांबली वयोश्रीतील वृद्धांचा लाभ. तर या ठिकाणी जी वयोश्री योजना आहे यातील वृद्धाचा लाभ जो आहे त्यांना आतापर्यंत मिळालेला नाही. बघा, संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर राज्य सरकारला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरमहा 3750 कोटी रुपये, इतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी सुमारे 150 कोटी रुपये द्यावे लागत आहे. त्यातून सरकार महिला व तरुणांची काळजी घेत असल्याचे चित्र आहे. दुसरीकडे मात्र राज्य सरकार वृद्धाकडे दुर्लक्ष करीत असल्याची वस्तुस्थिती आहे. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेले आहे, जे इतर योजना सुरू आहे त्या योजनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष या ठिकाणी केल्या जात आहे. फक्त माझी लाडकी बहीण या योजनेकडे सरकारचं लक्ष आहे. दुसरीकडे मात्र राज्य सरकार वृद्धाकडे दुर्लक्ष करीत असल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या 6.5 लाख ज्येष्ठांपैकी सुमारे 4 लाभार्थींना 3 महिन्यापासून लाभच मिळालेला नाही. त्यात सोलापूरचे 31,000 लाभार्थी आहे. आणि हे महत्त्वाचं बघा, दरमहा काढले जाते 4000 कोटीचे कर्ज. राज्य सरकारच्या 1,17,000 कोटी रुपयाचे कर्ज काढण्याच्या निर्णयाला केंद्राने मान्यता दिली. त्यानंतर RBIने महाराष्ट्र सरकारच्या कर्जाचे कॅलेंडर मंजूर केले. त्यानुसार मागील 8 ते 10 महिन्यात राज्य सरकारने तब्बल 90,000 कोटीपर्यंत कर्ज काढले आहे. सध्या राज्य सरकार विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी दरमहा 4000 कोटीचे कर्ज काढले जात असल्याची माहिती वित्त विभागातील वरिष्ठ सूत्रांनी दिली. दुसरीकडे राज्याला दरमहा सरासरी 28 ते 30 हजार कोटी रुपयाचा महसूल अपेक्षित असताना तिजोरीला दरमहा 20,000 कोटीचा महसूल जमा होत असल्याचे सांगितले जाते. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकार कर्ज काढत आहे, ठीक आहे. आणि जर असं जर सुरू राहिलं तर ही योजना लवकरच बंद होण्याची शक्यता आहे, कारण या योजनेमुळे इतर योजनावर दुर्लक्ष केल्या जात आहे. तर महिलांना हे खूप धक्कादायक बातमी आहे. जर इतर योजनाकडे दुर्लक्ष होत असेल तर माझी लाडकी बहीण ही योजना बंद करण्यासाठी सरकारला हालचाली सुरू करावे लागणार आहे. पण सध्या तरी माझी लाडकी बहीण योजना ही सुरूच आहे. तुम्हाला दर महिन्याला पैसे या ठिकाणी पाठवले जात आहे आणि फरवरीचे पैसे पण येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे, कारण मार्च महिन्यापासून अर्थसंकल्प आहे आणि 2100 रुपयाचा निर्णय त्या अर्थसंकल्पात घेतला जाणार. तर अर्थसंकल्प झाल्यानंतर यावर कोणता निर्णय येतो हे आपल्याला अर्थसंकल्प झाल्यानंतरच माहिती पडेल. जे खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.